एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सांगलीमध्ये न्यायालयीन बदली कामगारांना कायम न करता प्रशासनाने सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू केल्याने मोठा वाद उभा राहिला आहे. युनियनचा आरोप आहे की यामुळे न्यायालयाच्या आदेशांचा सरळ सरळ अवमान झाला आहे. अधिक माहितीसाठी पाहूया डॉक्टर श्याम जाधव यांचा हा रिपोर्ट. सांगली व मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेली पंचवीस ते तीस वर्ष न्यायालयीन बदली कामगार प्रामाणिक सेवा बजावत आहेत. मात्र त्यांना कायम न करता प्रशासनाने थेट भरती प्रक्रिया सुरू केली आहे. माननीय मॅट कोर्ट मुंबई आणि लेबर कोर्ट सांगली यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत की रिक्त जागा उपलब्ध झाल्या की या कामगारांना कायम करावं. मात्र प्रशासनाने आदेशांकडे दुर्लक्ष करून सरळ सेवा भरती सुरू केली आहे, असा आरोप वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने केलाय. आमच्या कामगारांचा न्यायालयीन आदेशावर हक्क आहे, तरीही प्रशासन त्यांना डावलतंय. जर हा अन्याय थांबवला नाही तर आम्ही कायदेशीर मार्ग अवलंबू, असा इशारा युनियनचे पश्चिम महाराष्ट्र सचिव प्रशांत वाघमारे यांनी दिलाय. कामगारांच्या प्रमुख मागण्या म्हणजे प्रथम न्यायालयीन बदली कामगारांना कायम करावं, त्यानंतरच उर्वरित पदांसाठी भरती प्रक्रिया राबवावी, तसेच वर्षानुवर्षे सुरू असलेले अन्यायकारक वर्तन थांबवावे. अध्यक्ष संजय कांबळे यांनीही प्रशासनाला इशारा देताना सांगितलं की पंचवीस तीस वर्ष काम करूनही आमच्या लोकांचं भविष्य अधांतरी आहे. सरळ भरती हा अन्याय आहे. आम्ही प्रशासनाला जबाबदार धरू. युनियनने जिल्हाधिकारी व जिल्हा निवड समितीला स्पष्ट इशारा दिला आहे की आदेश पाळले नाहीत तर जिल्हाधिकारी, अधिष्ठाता व हॉस्पिटल प्रशासन यांना जबाबदार धरले जाईल. न्यायालयीन बदली कामगारांचा प्रश्न सुटणार का, की प्रशासन युनियन यांच्यातील संघर्ष आणखी तीव्र होणार, याकडे युनियनचं पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, महासचिव अनिल मोरे, सदस्य रुपेश तामगावकर, विशाल कांबळे, किशोर आढाव तसेच न्यायालयीन बदली कामगार दशरथ गायकवाड, मोहन गवळी, प्रकाश गायकवाड, शोभा पोद्दार, धर्मेंद्र कांबळे, अनवर कुरणे, शशिकांत जाधव, मुरलीधर कांबळे, मनोज कांबळे, रशीद सय्यद, रमेश साळुंखे, सुनील आवळे, राजू कांबळे, संजय कांबळे, भरत खाडे, शरद कांबळे, राजेंद्र आठवले, मोहन आवळे, किरण वायदंडे, बापू वाघमारे यांच्यासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. आपली दुनियादारीसाठी डॉक्टर श्याम जाधव, सांगली.
गेले वीस ते पंचवीस ते तीस वर्षापासून मिरज सांगली सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी प्रामाणिकपणे सेवा देत असताना, मॅट कोर्टाचा आदेश असताना जे मिरज सिव्हिलमधील जे कर्मचारी आहेत त्यांना जशा जागा रिक्त होतील त्यांना त्याप्रमाणे त्यांना टप्प्याटप्प्याने त्यांच्या रिक्त जागेवर त्यांना कायमस्वरूपी नेमणूक करा असा मॅट कोर्टाचा आदेश असताना देखील मॅट कोर्टाचा अवमान करून सिव्हिल सांगली प्रशासनाने गेले तीस वर्ष या कर्मचाऱ्यांना रिक्त जागा असताना देखील नेमणूक केली नाही. पण आज रोजी अठ्ठावीस तारखेला या मिरज सांगली सिव्हिल प्रशासन अधिष्ठाता आणि या ड वर्गाचे अध्यक्ष म्हणून सांगली जिल्ह्याचे अधिकारी यांच्या सह्यानं एक निविदा काढलेली आहे सरळ सेवा भरती. सरळ सरळ त्यांचं म्हणणं आहे रिक्त जागा आहेत, तर रिक्त जागा असताना आमच्या नोकऱ्या तुम्ही आमच्या नोकऱ्या कायमस्वरूपी का करत नाही असा आमचा सवाल संबंधित त्याचे अधिष्ठाता गुरव साहेबांच्याकडे आम्ही ठेवला होता. त्या दोन ते तीन दिवसाच्या मागे आम्ही त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. त्यावेळेला सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिष्ठाता गुरव साहेब संबंधित प्रशासन अधिकाऱ्यांनी यांनी मान्य केलं की तुम्ही गेल्या पंचवीस तीस वर्षापासून तुम्ही काम करताय, कोविड काळात देखील तुम्ही प्रामाणिक सेवा दिलेली आहे, त्यामुळे तुमची नेमणूक झालीच पाहिजे आणि तुमची नेमणूक आम्ही तुमच्या नेमणुकीला हात न लावता तुमची नेमणूक तशीच ठेवून आम्ही सरळ सेवा भरती करतोय. तर याचा अर्थ काय? आम्ही गुरव साहेबांना म्हटलं की याचा अर्थ काय होतोय, जर तुम्ही आमची जागा तसंच जर ठेवला असाल तर पहिला आमच्या ऑर्डर आमच्या हातात द्या, मगच सरळ सेवा भरती सुरू करा, अशी आम्ही गुरव साहेबांच्याकडे मागणी केली, विनंती केली. त्याचप्रमाणे आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही विनंती करण्यासाठी आलेलो आहोत की आज तुम्ही तुमच्याकडे आम्ही वारंवार मागणी केलेली आहे, आमचा सगळं सविस्तर आमची माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे आणि तरी तुम्हाला मान्य आहे की सर पंचवीस तीस गेले पंचवीस तीस वर्षापासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रथम मॅट कोर्टाच्या आदेशाने त्यांची नेमणूक झाली पाहिजे, मगच सरळ सेवा भरती झाली पाहिजे. याचा या गोष्टीचा आपल्याला मान्य असताना देखील आपण सहीनं सरळ सेवा भरतीसाठीची जाहिरात दिलेली आहे. त्याचा प्रथम या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि संबंधित सिव्हिल प्रशासनाच्या अधिष्ठाता प्रशासन अधिकारी महाराष्ट्र शासनाला जाहीर असं त्या ठिकाणी मी निषेध करतो. आणि आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती करतोय की मी तुम्ही तात्काळ संबंधित हॉस्पिटलच्या अधिष्ठाता त्यांना बोलून संबंधित कर्मचारी आमच्या युनियनला बोलून सविस्तर यामध्ये तोडगा काढा. आमची मागणी एवढीच आहे की तुम्ही या पंचवीस तीस वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तुम्ही तात्काळ त्यांची नेमणूक करा आणि मगच सरळ सेवा भरती करा. त्याची ऑर्डर पहिला हातात द्या. आम्ही चुकीची मागणी करत असताना मॅट कोर्टाचा आदेश असताना देखील तुम्ही वारंवार अवमान करताय, हे आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. वेळ पडलीच तर न्यायालयीन लढा देखील आम्ही लढणार आहोत असं या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो. आणि आपल्या न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांना मी एक विनंती करतो की आज आपण इथं जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन केलं, सविस्तर चर्चा केली तरी हा विषय थांबणार नाही. हे महाराष्ट्र शासन, सिव्हिल प्रशासन हे गेंड्याचं कातडीचं आहे. त्यामुळं यांना न्यायालय न्यायालयात खेचल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, एवढा आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी आपल्याला अनेकदा सांगतो की आपण असंच कायमस्वरूपी एकजुटी पण एकजूटने आपण वारंवार या ठिकाणी टप्प्याटप्प्याने जे काय आमचे वंचित बहुजन इतरची इथे माथाडी कामगार युनियनच्या वतीने आपल्या हक्कासाठी आपण ज्या ज्या वेळा रस्त्यावर होतो त्या त्या वेळा आपण आपल्या हक्कासाठी एकत्र यावं अशी एक विनंती करतो. आणि आम्हाला न्याय, आमचा हक्क, नोकरी आमचा हक्काचा असल्यामुळं आम्हाला शंभर टक्के न्याय मिळणार अशी या ठिकाणी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आणि आपण कायमस्वरूपी एकजुटीने राहाल अशी देखील अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या युनियनचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय कांबळे साहेब, आमच्या युनियनचे सर्व पदाधिकारी आपल्या पाठीमागे हिमालयासारखे उभे राहतील अशी एक आपल्याला आश्वस्त करतो. आणि आपल्या सर्व प्रमुख कर्मचाऱ्यांच्या उपस्थित आज जे बैठक होत आहे अशीच आज जे काही जिल्हाधिकाऱ्यांना आपण भेटणार आहोत या ठिकाणी भेटून न थांबता पुढील देखील आपण कशा पद्धतीने हालचाल करायची ते वारंवार आपण संवाद साधूया. आणि या ठिकाणी मी एवढं सांगून आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
कामगार एकजुटीचा कामगार.